बातमी राजकीय वर्तुळातून. पडद्यामागून शिवसेनेचं Operation Tiger सुरू आहे. Uday Samant यांच्या नेतृत्वाखाली हे Operation Tiger सुरू असण्याच्या चर्चा होत आहेत. काही वरिष्ठ नेते शिवसेनेच्या संपर्कामध्ये असल्याची देखील माहिती मिळते. तर विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेला आणि एकंदरच महायुतीला मिळणार मिळालेलं अभूतपूर्व यश आणि याच्यानंतर आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जास्तीत जास्त महायुतीमध्ये इन्कम होईल असं दिसतंय. एकूणच Uday Samant यांच्या नेतृत्वाखाली हे Operation Tiger याच दृष्टीने असेल असं दिसतंय. पडद्यामागून शिवसेनेचा Operation Tiger सुरू असण्याची शक्यता आहे. Uday Samant यांच्या नेतृत्वाखाली हे Operation Tiger केलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. काही वरिष्ठ नेते हे शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. ठाकरे गटामधून देखील काही नेते हे शिवसेनेमध्ये येणार असल्याचं समजतंय. कोणते नेते ऑपरेशन टायगरच्या रडारवर आहेत यावर एक नजर टाकूयात. रवींद्र धंगेकर काँग्रेसचे माजी आमदार, महादेव बाबर ठाकरे गटाचे माजी आमदार, तर रमाकांत म्हात्रे काँग्रेस नेते आणि नवी मुंबईचे माजी महापौर, तसेच सुभाष बने संगमेश्वर माजी आमदार, गणपत कदम रत्नागिरीचे माजी आमदार, तसेच चंद्रकांत मोकाटे हे ऑपरेशन टायगरच्या रडारवर आहेत.